नमस्कार, मी स्नेहल घरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात आजच्या टॉप नाईन न्यूज. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील दत्त जयंती सोहळ्याची तयारी सोमवारी पूर्ण झाली असून आज सायंकाळी पाच वाजता मुख्य मंदिरात दत्त जन्मकाळ सोहळा संपन्न होणार आहे. महाराष्ट्रासह कर्नाटक, गोवा, गुजरात आदी राज्यातून अनेक भाविक दर्शनासाठी श्री क्षेत्र नृसिंहवाडीमध्ये हजेरी लावतात.
भाविकांना दर्शनाची उत्तम सोय व्हावी यासाठी येथील श्री नृसिंह सरस्वती स्वामी दत्तदेव संस्थान व ग्रामपंचायत मार्फत अनेक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. दत्त मंदिरात मंगळवारी पहाटे चार वाजता काकड आरती व षोडशोपचार पूजा, सकाळी सात ते बारा या वेळेत पंचामृत अभिषेक, दुपारी साडेबारा वाजता श्रींचे चरण कमलावर महापूजा व भाविकांसाठी महाप्रसाद, दुपारी तीन वाजता ब्रह्मवृंदांकडून पवमान पंचसुक्तांचे पठण होईल.
उजळाईवाडी तालुका करवीर येथील पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गानजीक शाहू टोल नाक्याशेजारी असलेल्या एका कॅफेवर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी कारवाई करत मद्यसाठ्यासह एकूण दोन लाख ब्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी चौघांविरोधात गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
कॅफेचे मालक दयानंद जयवंत साळुंखे, इव्हेंट करते Mayura Ramchandra Chutani, D J operator Nagesh Lahu Kharat, D J मालक दिगंबर रघुनाथ सुतार, कामगार राजेंद्र रामदास शेठ व गौरव गणेश शेवडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला.
खासदार धनंजय महाडिक यांनी बुलेटला किक मारली आणि त्यांच्या पाठीमागे बसले स्वतः पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि हे हल्ली न दिसलेले दृश्य टिपण्यासाठी छायाचित्रकार आणि कार्यकर्त्यांची धावपळ उडाली.
राजकीय वर्तुळामध्ये असं म्हणतात की धनंजय महाडिक यांना राष्ट्रवादीच्या वतीने खासदार करण्यात हसन मुश्रीफ यांचा मोठा वाटा होता. मधल्या काळात राष्ट्रवादीत असूनही महाडिक यांचा पराभव झाला आणि सतेज पाटील यांना आमचं ठरले म्हणत संजय मंडलिक यांना निवडून आणले. तर मुश्रीफ हे अजित पवारांसोबत महायुतीत येऊन कोल्हापूरचे पालकमंत्री झाल्याने साहजिकच हे या दोघांच्यातही राजकीय जवळीक वाढायला लागली आहे. सोमवारी पोलीस दलातील नव्या वाहनांचे उद्घाटन या सर्व मान्यवरांच्या हस्ते होते. वाहनांची पूजा झाल्यानंतर महाडिक यांना बुलेट चालवण्याचा मोह मात्र आवरला नाही. त्यांनी मुश्रीफ यांना पाठीमागे बसवले आणि बुलेटवरून मैदानावर फेरी मारली. आता लोकसभेच्या प्रचारात ही जोडी महायुतीच्या विजयासाठी अग्रभागी राहणार आहे, याची झलकच या निमित्ताने पाहावयास मिळाली.
कोल्हापुरातील सिनेसृष्टीचे आशास्थान असलेल्या कोल्हापूर चित्रनगरीतील विकास कामे झपाट्याने होत आहेत. एकाच वेळी येथे वाडा, चाळ, मंदिर आणि मोठ्या स्टुडिओची उभारणी होत आहे. पुढील चार महिन्यात ही कामे पूर्ण करण्यात येणार आहेत. यामुळे चित्रनगरीतील चित्रीकरण आणखी वाढण्यास मदत होणार आहे. कोल्हापुरातील चित्रपट निर्मिती आणि चित्रपट व्यवसायामध्ये कमालीची घसरण दिसून येत असली तरीही कोल्हापूर चित्रनगरी ही इथल्या चित्रपट व्यावसायिकांची सर्वात मोठे आशास्थान आहे. चित्रपट नगरीचा पूर्णतः विकास झाल्यानंतर एकाच वेळी अनेक चित्रपटांचे चित्रीकरण येथे करण्यात येणार आहे. पर्यायाने कोल्हापुरातील चित्रपट सृष्टीशी संबंधित सर्व व्यावसायिकांना पुन्हा सुगीचे दिवस येणार आहेत. शिवाय एकेकाळी सिनेमासृष्टीचे माहेरघर असलेल्या कोल्हापूरला काही प्रमाणात का असेना गतवैभव मिळणार आहे. गार्डन क्लब ऑफ कोल्हापूर आणि कोल्हापूर महानगरपालिकेच्या संयुक्त विद्यमाने त्रेपन्नाव्या पुष्प प्रदर्शनाचे आयोजन दिनांक तेवीस ते पंचवीस डिसेंबर रोजी कोल्हापूरमधल्या महावीर गार्डनमध्ये करण्यात आले होते. या प्रदर्शनाचे औपचारिक उद्घाटन रविवार दिनांक चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता प्रमुख पाहुणे जिल्हाधिकारी राहुल रेखावार तसेच गार्डन क्लबचे संस्थापक सदस्य अरुण नरके यांच्या उपस्थित झाले. गार्डन क्लब ऑफ कोल्हापूर तसेच कोल्हापूर महानगरपालिका आयोजित या त्रेपन्नाव्या पुष्प प्रदर्शनाची सुरुवात तेवीस डिसेंबर रोजी शनिवारी सकाळी नऊ वाजता शोभायात्रेसह झाली. शोभायात्रा आणि स्टॉलचे उद्घाटन केतकी घाटे आणि पोलीस अधीक्षक सरदार नाळे यांच्या हस्ते करण्यात आले. सकाळी दहा वाजता आयोजिका रिया जवर यांनी पटनाट्य स्पर्धेचे उद्घाटन केले. दुपारी एक ते तीन वाजता पुष्प स्पर्धा घेण्यात आली. यानंतर पुढच्या दोन दिवसांमध्ये पर्यावरण तज्ज्ञ सुहास वायंगणकर यांच्या समवेत माजी विद्यार्थी मेळावा पार पडला. ज्येष्ठ रंगकर्मी दिलीप बापट यांच्या हस्ते शॉर्ट फिल्म स्पर्धेचे स्क्रीनिंग करण्यात आले. बोटानिक फॅशन शोचे उद्घाटन शाहू साखर कारखान्याच्या अध्यक्षा सुहासिनी देवी घाटगे यांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर श्रुती कुल्लोली, डॉक्टर सोपान चौगले आणि विलास बकरे यांच्यासह चित्रकला स्पर्धेचा शुभारंभ करण्यात आला. या चित्रकला स्पर्धेसह मॅजिक पेंटिंग आणि पॉट पेंटिंग या दोन कार्यशाळा घेण्यात आल्या. या पुष्प स्पर्धा, बक्षीस वितरण आणि या प्रदर्शनाचा सांगता समारंभ प्रमुख पाहुणे युवराज्ञी संयोगिता राजे छत्रपती आणि कोल्हापूर जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष सत्यजित कदम तसेच पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित आणि माजी आमदार अमल महाडिक यांच्यासह पार पडला.
अकोला येथे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पंचावन्नाव्या जयंतीनिमित्त दिनांक तेवीस, चोवीस, पंचवीस या तीन दिवसीय भजन स्पर्धा आयोजित करण्यात आले होते.
कार्यक्रमाचे उद्घाटन श्री अजित कुंभार, जिल्हा अधिकारी अकोला आणि स्वागत अध्यक्ष माननीय श्री सम्राट डोंगरदिवे त्यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला.
अकोला जिल्ह्यातील गुरुदेव सेवा मंडळ सर्वांनी भाग घेतला आहे. अकोला जिल्ह्यातील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जयंतीनिमित्त मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अकोला काँग्रेस भवन येथे दिनांक तेवीस, चोवीस, पंचवीस या तीन दिवसीय अकोला काँग्रेस भवन येथे बाळापूर मतदारसंघाचे आमदार बळीराम सिरस्कार व आयोजक अकोला जिल्ह्यामध्ये मोठ्या उत्साहात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. अकोला जिल्ह्यातील गुरुदेव सेवा मंडळाने मोठ्या प्रमाणात सहभाग घेण्यात आला व तीन दिवसीय महाप्रसादाचे वाटप करण्यात आले आहे.
संगमेश्वरमधून भीषण अपघात झाल्याची बातमी समोर आली आहे. राहुरीकडून संगमेश्वरकडे जाणारी बस पलटी झाली. या बसमधून मोठ्या संख्येने महाविद्यालयात जाणारे विद्यार्थी प्रवास करत होते. विद्यार्थ्यांसोबत काही नागरिक देखील या बसमध्ये होते. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाला. सुदैवानं या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. चाळीस विद्यार्थी जखमी झाले आहेत.
या घटनेबाबत अधिक माहिती अशी की ही बस राहुरीहून आश्वी शिबलापूर मार्गे संगमेश्वरकडे निघाली होती. मात्र पिंपरणे गावात पोहोचल्यानंतर बसचा रॉड तुटला. बसचा रॉड तुटल्यानं चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि बस रस्त्याच्या कडेला पलटी झाली. या बसमध्ये साधारण चाळीस विद्यार्थ्यांसह काही नागरिक प्रवास करत होते. सुदैवानं मोठी दुर्घटना टळली आहे. या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र काही जण किरकोळ जखमी झाले आहेत. जखमी प्रवाशांना स्थानिकांच्या मदतीने तातडीने उपचारासाठी संगमेश्वर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. पालकांनी घाबरून जाऊ नये असे आवाहन पोलिसांच्या वतीने करण्यात आलं.
वर्षाचा अखेरचा दिवस तसेच नाताळ साजरा करण्याच्या बहाण्याने सलग सुट्ट्यांची संधी साधत भाविक आणि पर्यटकांनी कोल्हापूर गजबजले होते. गेल्या दोन दिवसांपासून भाविकांनी श्री अंबाबाईच्या दर्शनासाठी गर्दी केली आहे. यामुळे शहरातील वाहतूक व्यवस्थेचा आणि त्याच्या नियोजनाचा बोजवारा उडालेला आहे.
दरवर्षी उन्हाळ्यात दसरा, दिवाळी, नाताळ या सणांच्या निमित्ताने पडणाऱ्या सुट्ट्यांमुळे कोल्हापुरात पर्यटकांची प्रचंड गर्दी असते. यंदाही भाविक आणि पर्यटकांना शनिवार रविवारला जोडून नाताळची सोमवारची सुट्टी मिळाल्यामुळे सलग तीन दिवसांचा कालावधी सहलीसाठी मिळालेला आहे. त्यातच वर्ष अखेरीलाही शनिवार आणि रविवारची सुट्टी येत असल्यामुळे हा संपूर्ण आठवडा कुटुंबियांसमवेत तसेच मित्रमैत्रिणींसोबत सुट्टी घालवण्याची संधी मिळालेली आहे. शुक्रवारी सायंकाळपासूनच पर्यटनासाठी राज्यभरातील हजारो पर्यटक सहकुटुंब कोल्हापुरात दाखल झाले आहेत.
मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक रामकरण यादव यांनी पुणे कोल्हापूर रेल्वे मार्गाची पाहणी दौऱ्यात मिरज स्थानकास भेट दिली. यावेळी त्यांनी दुहेरीकरण, इंटरलॉकिंग, रेल्वे स्थानक, प्रवासी सुविधा, कर्मचारी वसाहतीची पाहणी केली. कोल्हापूर मुंबई वंदे भारत एक्सप्रेस लवकरच सुरू होणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी पुणे विभागाच्या प्रबंधक इंदुराणी दुबे व अन्य अधिकारी उपस्थित होते.
पुणे कोल्हापूर रेल्वे मार्गावर सुरू असणाऱ्या विविध कामांची पाहणी करण्यासाठी रेल्वे महाव्यवस्थापक रामकरण यादव हे सोमवारी मिरज कोल्हापूर दौऱ्यावर आले होते. लोणंद रेल्वे स्थानकापासून या पाहणीला सुरुवात करण्यात आली. महाव्यवस्थापक यादव यांनी विविध रेल्वे स्थानकांवर नव्याने करण्यात येत असलेली कामे, प्रवासी सुविधांची, पिण्याच्या पाण्याची सुविधा, नव्याने उभारण्यात येत असलेले फलाट, रेल्वे सुरक्षा कक्ष, माल धक्का, railway crossing gate, railway पूल इत्यादींची पाहणी केली.
आजच्या टॉप नाईन न्यूज इथे संपल्या. पुन्हा भेटूत नव्या बातम्यांसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा S P nine Marathi, your time your news. धन्यवाद.